समाज बांधवांना माझा जय विश्वकर्मा. आज दिनांक 6 जानेवारी 2024ला नवीन वर्षाच्या सुरुवातीला माननीय संदीप दीक्षित महाराज यांच्याकडे भेटीचा योग आला. योग आला म्हणण्यापेक्षा मुद्दामून मी ठरवलं होतं की जेव्हा मी पुण्याला येईल किंवा पुण्याच्या जवळपास येईल तेव्हा महाराजांच्या सोया प्लॅन्टला निश्चित भेट देणार आणि त्यांनी आजपर्यंत काय प्रगती केली किंवा नेमकं ते काय प्रॉडक्शन तयार करतात किंवा त्यांच्या प्रॉडक्शनमध्ये काय नाविन्यपूर्णता आहे किंवा त्यांनी कशा प्रकारचा प्लॅन्ट उभा केला, त्यांची साधारणपणे त्याची प्रोसेस काय, प्रक्रिया कशा प्रकारची करतात, हे सर्व बघण्याचं जे सौभाग्य मला मिळालं आणि माझं एवढं समाधान झालं की मी ते शब्दात व्यक्त करू शकत नाही आहे. एका सर्वसामान्य सुतार कुटुंबात जन्मलेला मुलगा काही वर्षापूर्वी इथे काय म्हणतात त्याला फॅब्रिकेशनचं काम करायला आला आणि पर्यायाने त्यांनी त्याच्या पुढे जाऊन एक त्यांच्या डोक्यात कल्पना आली म्हणा किंवा त्यांनी त्यांची ज्याला उद्यमशीलता ज्याला म्हणतो आपण, एंटरप्रिनरशिप ज्याला म्हणतो, ती त्यांच्या मनात डेव्हलप झाली. त्यांच्या कुटुंबाने त्यांना सोबत साथ देऊन त्यांनी त्याचं काय म्हणतात त्याला डोक्यात एक ठरवलं की बाबा आपल्याला हे तयार करायचं. अतिशय सुंदर असा प्रकल्प त्यांनी उभारला. त्यांच्या प्रॉडक्टची मी टेस्ट पण घेतलेली आहे, अतिशय सुंदर आहे. त्यांची स्वच्छता, त्यांचं मॅनेजमेंट, त्या प्रोजेक्टमधलं हायजीन, त्यांच्या मुलाची आणि त्यांच्या सौभाग्यवतीचं त्यांना लाभलेलं सहकार्य म्हणा किंवा त्यांचं ज्याला म्हणतो आपण इन्व्हॉल्वमेंट म्हटलं जाईल त्याच्यामध्ये, ते खूप छान वाटलं मला. आणि त्यांनी जी या क्षेत्रात प्रगती केली ती प्रगती आपल्या समाजासाठी खरोखर भूषणावह आहे. त्याच्यासोबतच आपल्या समाजामध्ये असे एक एक हिरे ज्याला म्हणतो आपण डायमंड जन्माला आले, हे आपल्या समाजाचं सुद्धा भाग्य आहे. आपल्या समाजाच्या लोकांनी त्यांचं अनुकरण करावं आणि त्यांच्या प्रोजेक्टसाठी सर्वांनी शुभेच्छा द्याव्यात. मी माझ्या कुटुंबाकडून आणि माझ्याकडून त्यांना शुभेच्छा देतच आहो आणि त्यांची उत्तरोत्तर प्रगती होवो. त्यांच्या संभाषणामधून किंवा माझ्या आणि त्यांच्या संभाषणामधून मला एक गोष्ट त्यांनी आवर्जून सांगितली की त्यांचे काही भविष्यात प्लॅनिंग आहेत, नियोजन करायचे त्यांनी ठरवलेलं आहे. त्या नियोजनामध्ये त्यांनी सांगितले की आता खाण्याच्या तेलाकडे, ज्याला आपण गोडे तेल म्हणतो, त्या तेलाच्या प्रकल्पाकडे त्यांना वळायचं त्यांनी ठरवलेलं आहे. तर अतिशय आनंदाची गोष्ट आहे, कारण सध्या प्रकृतीकडे लक्ष देणं आणि आहारावरती काय म्हणते त्याला आपण जास्तीत जास्त चांगल्या प्रकारचा भर देणं किंवा चांगला आहार घेणं आणि आपलं आरोग्य चांगलं ठेवणं कारण हेल्थ is wealth असं आपण नेहमी म्हणतो आणि हेल्थ चांगली सांभाळण्यासाठी आहाराचं संतुलित आहार आणि उच्च कोटीचा आहार, त्याच्यानंतर उच्च प्रथिनांचा आहार घेणं प्रत्येकाला आवश्यक असतं. त्यासाठी संदीप महाराज मदत करत आहेत किंवा संदीप महाराज आपल्या समाजाचं कॉन्ट्रीब्युशन त्यामध्ये देत आहेत, ओतत आहेत. ही अतिशय स्वाभिमानाची, आनंदाची बाब आहे. मला खूप आनंद झाला त्यांच्याकडे येऊन, त्यांच्या कुटुंबातलं आदरातिथ्य, त्यांचं वागणं, त्यांनी काय म्हणते त्याला जे काही माहिती मला दिली प्रोजेक्टबद्दल किंवा आणखीन काही आम्ही सामाजिक विषयावरती सुद्धा चर्चा केल्या. त्याच्यानंतर आळंदीला झालेल्या आपल्या समाजाच्या महामेळाव्याबद्दल जे काही आता मागच्या काही दिवसापूर्वी जो महामेळावा झाला त्याबद्दलही आमची त्यांच्यासोबत समर्पक चर्चा झाली. आणि समाजासाठी सुद्धा ते दिवस रात्र झटत राहतात, भेटत राहतात, वारंवार सर्व लोकांशी संपर्क साधतात. मीडियामध्ये सुद्धा त्यांनी खूप चांगल्या प्रकारे कार्य केलं आहे. एकंदरीत त्यांच्या कार्याला मी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांना त्यांच्या ह्या सर्व कामामध्ये यश चिंतितो. भगवान विश्वकर्मा त्यांना त्यांचं आयुष्य, पुढचं आयुष्य जाण्यासाठी भरपूर त्यांना आशीर्वाद देवो आणि त्यांचं कल्याण होवो एवढी मी सदिच्छा व्यक्त करतो. जय विश्वकर्मा.
विश्वकर्मा फूड्स इंडियाची शुद्ध सोयाबीन पासून बनवलेली उत्पादनं.
शुद्ध शाकाहारी वेगन फूड, उच्च दर्जाचे प्रोटीन रिच कॅल्शियम युक्त हर्बल उत्पादने.
Flavoured milk, tofu paneer, shrikhand, आम्रखंड, दही, लस्सी.
सोया आटा, नानकटाई, बिस्किट, सोयासत्व विटा पावडर.
कोलेस्ट्रॉल फ्री, प्रिझर्वेटिव्ह नसलेली लो फॅट सोयाबीन उत्पादनं सर्वत्र उपलब्ध.
डीलरशिप आणि होम डिलिव्हरीसाठी संपर्क Vishwakarma foods India, MIDC Koregaon, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
मोबाईल 9822217655.